नमस्कार, आपण आलेला आहात Jadhav Maharashtrian goat farm, Kodoli MIDC जानामाळ्याचं पायथ्या या ठिकाणी आणि मी रामचंद्र केशव जाधव हा गोट फार्म मी चालवत आहे. गेली 5 वर्ष झालं हा गोट फार्म आपण चालवतोय. आमच्या या ठिकाणी उस्मानाबादी शेळीचं शेळीपालन केलं जातं आणि आपली महाराष्ट्रातली शेळी याच्यावरती आम्ही काम करतोय. ही शेळी कशा रीतीने पुढे येईल आणि लोकांना या शेळीपासून कसा जास्तीत जास्त फायदा होईल यासाठी आम्ही प्रयत्न करत आहे. माझा अगोदरपासून गायींचा गोठा आहे, दुग्ध व्यवसाय घरी पहिल्यापासून सुरूच आहे. मग याच्यामध्ये काहीतरी थोडंसं नवीन असावं, कारण मध्यंतरी लॉकडाऊन पडलं, मग लॉकडाऊनच्या वेळेला दुधाचे दर एकदम ढासळले, मग त्यावेळेला दुग्ध व्यवसायामध्ये प्रचंड नुकसान झालं. मग आपल्याकडे दुसरा काहीतरी पर्याय असावा या दृष्टीने आम्ही शेळीपालनाचा विचार केला. कारण आता आपण बघतोय दिवसेंदिवस मटणाचे दर वाढतच चाललेले आहेत, मटणाचे दर काय कमी झालेत असं कुठं आपल्या ऐकण्यात येत नाही. मग त्या दृष्टीने आम्ही जरा शेळीपालन पण आपल्याकडे असावं दुसरा पर्याय. मग हा दुग्ध व्यवसाय आणि शेळीपालन दोघं एकमेकाशी परस्पर जोडलेलेच आहेत. मग त्या दृष्टीने आम्ही शेळीपालनाचा अभ्यास केला आणि शेळीपालन निवडलं. सकाळी 6 वाजता गोट्यामध्ये आमच्याकडं साफसफाईला सुरुवात होते. एक साफसफाई झाल्यानंतर अर्ध्या पाऊण तासामध्ये आम्ही शेळ्यांना परत खुराक खायला देतो. खुराक झाल्यानंतर तुरीचं भुसकट किंवा जे आमच्याकडे कोरडा चारा उपलब्ध आहे तो चारा आम्ही शेळ्यांना खायला देतो. मग हा चारा दिल्यानंतर त्या दरम्यान आम्ही शेळ्यांची जी लहान पिल्लं आहेत त्या पिल्लांना दूध पाजून घेतो. दूध पाजून झाल्यानंतर समजा जर कोणाला काय औषध वगैरे द्यायचं असेल ते देऊन घेतो. 8:30 8:45च्या दरम्यान आम्ही शेळ्यांना पाणी पाजतो आणि साधारण 10:30 11च्या दरम्यान आमच्याकडे जो ओला चारा उपलब्ध आहे मग त्या चाऱ्यामध्ये मकाची कुट्टी मुख्यत्वे असते किंवा इतर जो उपलब्ध असेल तो चारा आम्ही खायला देतो. 4 वाजता पुन्हा शेळ्यांना खुराक दिला जातो. 6 वाजता शेळ्यांना पुन्हा जी कुट्टी उपलब्ध आहे हिरव्या चाऱ्याची ती कुट्टी खायला घालतो. त्याच्यानंतर पाणी पाजलं जातंय आणि पुन्हा एकदा कुट्टी दिली जाते. असा आमचा दिनक्रम आहे. कुट्टी दिल्यानंतर पुन्हा आम्ही संध्याकाळी जी पिल्लं आमची छोटे आहेत ते पिल्लांना पुन्हा दूध पाजतो. जर कोणाला औषध द्यायचं असेल तर ते औषध दवा वगैरे त्या पद्धतीने आम्ही करतो. आम्ही गेली 5 वर्ष झाला आम्ही महाराष्ट्रातली जी शेळी आपली उस्मानाबादी शेळी आहे मुख्यत्वे तिच्यावरतीच काम करतोय आणि एकच जात आमच्याकडं आमच्या गोट्यामध्ये सांभाळली जाते. पूर्णपणे उस्मानाबादीचा गोटफार्म आमचा आहे. आता हा गोठा ज्यावेळेला आम्ही सुरू केला त्यावेळेला आमचं पूर्वी एक जुनं शेड आहे मागच्या बाजूला, तिथं आम्ही शेळीपालन सुरू केलं होतं. 3.5 वर्ष त्या ठिकाणी काम केल्यानंतर आम्ही या गोट्याचं नियोजन केलं की एलिव्हेटेड शेड, जे वरती 10 फूट उंचीवरती शेड आहे, खाली कोंबड्या आहेत आणि वरती शेळ्या आहेत, की जेणेकरून शेळीला मलमूत्र जे आहे त्याचा त्रास काय होऊ नये, हायजेनिकपणा राहावा आणि पिल्लांनाही जो त्रास होत होता खाली बॅक्टेरियाचा तोही कमी व्हावा, त्या दृष्टीने आम्ही या शेडचा विचार केला. ते जे जुनं शेड आहे ते जुनं शेड द्यायला आम्ही चालू केलं. त्या ठिकाणी आम्ही एक शेळीपासून सुरुवात केलेली आहे.
मग एक शेळीच्या नंतर 2 शेळ्या, त्याच्यानंतर 10 शेळ्या आणल्या, एक बोकड आणला, असं 13 शेळ्या माझ्याकडे 7 महिने होत्या. मग त्याच्यानंतर एक दोन एक दोन करत आम्ही शेळ्यांची वाढ करत गेलो. एक 2 वर्षापर्यंत शेळ्या खरेदी केल्या. त्याच्यानंतर शेळ्यांची खरेदी थांबवून आमच्याकडच्या ज्या पाटे ज्यांचा जन्म आमच्या गोट्यामध्ये झालेला आहे तेच आमचं ब्रिडिंग आम्ही पुढं वाढवत गेलो. आणि आता माझ्या गोट्यामध्ये 70चं ब्रिडिंगच्या ज्या मेल आहेत, फिमेल आहेत त्या 70 आहेत. ब्रिडिंगसाठीचे मेल माझ्याकडे 2 आहेत आणि मग त्यांची लहान मोठी जी पिल्लं आहेत अशी मिळून एकूण संख्या आता गोट्यामध्ये 200 आहे.
तरी या व्यवसायात सुरुवातीला कोणत्या अडचणींना सामोरं जावं लागतं?
आता कुठलाही व्यवसाय सुरू करत असताना आपल्याला त्या व्यवसायासाठी वेळ दिला पाहिजे किंवा खर्च जो आहे त्या खर्चाचं नियोजन आपल्याला करावं लागतंय की कशा पद्धतीने आपण खर्च करायचा आहे. आता हे जे तुम्ही शेड बघताय हे शेड थोडं खर्चिक आहे, एलिव्हेटेड शेड आहे, यासाठी खर्च भरपूर होतोय. तर शेळीपालनामध्ये इतक्या खर्चाची गरज नाही, परंतु आमचा उद्देश वेगळा होता. मग त्या उद्देशाच्या दृष्टीने सुरुवातीचं आमचं शेड कमी खर्चाचं होतं, 3.5 वर्ष त्याच्यात काम केलं आम्ही. त्याच्यानंतर ह्या एलिव्हेटेड शेडमध्ये आलो आणि इथं आम्ही ज्यावेळेला सुरुवात केली त्यावेळेला हे शेड थोडं खर्च जास्तच आहे. पण माझं म्हणणं असं आहे की कमी खर्चामधलं शेड शेळीपालकांनी तयार करावं. आता सुरुवातीच्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी तुम्ही म्हणाल तर सुरुवातीला व्यवसाय आपल्याला माहीत नसतो, कशा पद्धतीने व्यवसाय करायचा, गुंतवणूक कुठं आणि किती कशा प्रमाणे केली पाहिजे ती कळत नसते, जनावरांना होणारे जे काय आजार आहेत ते आजार कळत नाहीत. मग ह्या गोष्टीसाठी आम्ही काय केलं तर सुरुवातीला आम्ही 1-1.5 वर्ष शेळीपालनाचा अभ्यास केला. मग हा अभ्यास करत असताना आम्ही काय प्रशिक्षण सुद्धा केले, मग काय ऑनलाईन प्रशिक्षण केले, काय आपल्या इथे पोहे नाक्यावरती साताऱ्यामध्ये IDBI RCT प्रशिक्षण संस्था आहे, त्या ठिकाणी मी 2017मध्ये दुग्ध व्यवसायाचं ट्रेनिंग घेतलं होतं. त्याच्यानंतर 2020मध्ये शेळीपालनाचे ट्रेनिंग घेतलं. मग अशी वेगवेगळी ट्रेनिंग आहेत, अनेक ठिकाणची मी ट्रेनिंग केलेली आहे. मग सुरुवातीला आपण अभ्यास आणि प्रशिक्षण घेणं गरजेचं आहे. त्या दृष्टीने आम्ही ते सगळं केलं की या पुढे येणाऱ्या अडचणी आहेत त्या अडचणीवरती आपल्याला कशी मात करता येईल. आणि आम्ही हे शेळीपालन करतोय आधुनिक शेळीपालन आहे. आधुनिक शेळीपालन करत असताना त्यामधल्या त्रुटी काय काय आहेत, पारंपरिकमध्ये काय चुकतंय मग ते चुकू नये, हे सगळं प्रशिक्षणामध्ये आम्हाला तिथं कळलं. मग त्या ज्या काय अडचणी चुका होणार आहेत त्याच्यावरती मात करून आम्ही शेळीपालन आता चालू घडीला अतिशय चांगल्या पद्धतीने करतोय. जे नवीन व्यावसायिक या व्यवसायामध्ये उतरत आहेत त्यांनी सुरुवात करत असताना आपल्या आजूबाजूचा परिसराचा अभ्यास केला पाहिजे की त्या परिसरामध्ये हवामान कशा पद्धतीचं आहे, ऊन वारा पाऊस कसा आहे. मग हा बघितल्यानंतर तुमच्या परिसरामध्ये रोगराई काय येते, चाऱ्याची उपलब्धता कशी आहे, या सगळ्या बाबी बघितल्यानंतर नवीन शेळी पालकांनी तुमच्या आजूबाजूचं जे मार्केट आहे त्या मार्केटचा अभ्यास करणं गरजेचं आहे की कोणत्या पद्धतीचं मार्केट तुमच्या इथं चालतंय. मग ते जे चालणारं मार्केट आहे त्या मार्केटचा विचार करून सुरुवातीला त्या पद्धतीची जात निवडणं गरजेचं आहे. ती जात निवडून शेळीपालन सुरू केलं पाहिजे. ते शेळीपालन सुरू केल्यानंतर शेळीपालनामध्ये सातत्य ठेवणं गरजेचं आहे.
तुम्ही. त्याच्यानंतर शेळीपालनाला आपण वेळ दिला पाहिजे. साधारणपणे कमीत कमी 1000 दिवस तरी शेळीपालनासाठी आपण देणं गरजेचं आहे. समजा आपण जर 3 वर्ष धरले तर 3 वर्षामध्ये सुरुवातीचं जे वर्ष आहे त्याच्यामध्ये चुका होत राहतात, त्या चुका दुरुस्त करून पुढचं जे वर्ष आहे त्याच्यामध्ये आपण काम करणं गरजेचं आहे. आणि 2 वर्षानंतर आपल्याला नफा मिळवायला सुरुवात होते आणि खऱ्या अर्थानं तिथून पुढे व्यवसाय आपला सुरू होतो. 3 वर्षानंतर आपण या व्यवसायामध्ये पूर्ण स्टेबल होतो. तर जे नवीन उद्योजक याच्यामध्ये येणार आहेत त्यांना माझं म्हणणं एकच आहे की तुम्ही व्यवसाय सुरू करत असताना व्यवसायाचा अभ्यास करा, प्रशिक्षण घ्या. त्याच्यानंतर व्यवसाय आपल्याला 3 वर्ष सातत्याने चालवायचे आहे या गोष्टीची तरतूद करून व्यवसाय सुरू करा. निश्चित व्यवसाय हा अतिशय चांगल्या पद्धतीने चालेल. आता शेळीपालनाचं दूध हे अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणजे ज्याने लहान बाळ आहेत ह्या लहान बाळांना आता आमच्याकडे जी मागणी होते या दवाखान्यामधून ज्या मुलांचे जन्म झाला आहे आणि आईला दूध कमी आहे त्या मुलांना आईचं दूधच्या ऐवजी शेळीपालनामध्ये आमच्या शेळीचं दूध दिलं जाते, लोकांची मागणी येते. त्याच्यानंतर डेंग्यू झालेले जे पेशंट आहेत ते डेंग्यू झालेल्या पेशंटला सुद्धा दुधाचं आमच्याकडे मागणी आहे. शेळीच्या दुधाचं जे चीज बनतंय, पनीर बनतंय, याला मार्केटमध्ये खूप चांगली मागणी आहे. आज आमच्याकडचं दूध जे आहे ते 100 रुपये लिटर प्रमाणे विकले जाते. निश्चितच नवीन जे शेळीपालक शेळीपालनामध्ये उतरू इच्छितात त्यांनी अनुभव घेणं गरजेचं आहे. म्हणजे प्रशिक्षण अभ्यास तर केलाच पाहिजे, परंतु त्यासोबत त्यांनी कुठेतरी एखादा त्यांच्या आजूबाजूचा जो गोट फार्म आहे त्या ठिकाणी जाऊन सकाळपासून संध्याकाळपर्यंत ज्या पद्धतीनं काम केलं जातंय तसं काम करणे गरजेचं आहे, जेणेकरून तिथं जे काय अडचणी येतात ते त्यांना कळून जातील. तसेच त्यांच्याही अंगाला त्या गोष्टीची आणि ते काम करण्याची सवय लागेल. पुढे ज्यावेळेला ते व्यवसाय सुरू करणार आहेत त्यावेळेला त्यांना व्यवसायामध्ये अडचण येणं कमी होईल. या व्यवसायासाठी सरकारकडून आता भरपूर योजना उपलब्ध आहेत. सगळ्यात मोठी योजनामध्ये NLM म्हणून योजना आहे, ज्याच्यामध्ये 500 शेळी प्लस 25 बोकड 1 कोटीचा प्रोजेक्ट आहे, 50 लाख रुपये सबसिडी आहे. तसेच छोटे मोठे आपण जर व्यवसाय बघितले, सबसिडीचे जे प्लॅन आहेत ते बघितले तर मराठवाडा पॅकेज जिल्हा परिषदकडे उपलब्ध आहे, 20 प्लस 2 शेळ्यांचा आहे. तसंच पंचायत समितीकडनं 10 प्लस 1 किंवा 5 प्लस 1 अशा पद्धतीने ही तुम्हाला स्कीम दिली जाते. या खादी ग्रामोद्योग आहे, नाबार्ड आहे, यांच्याकडे वेगवेगळ्या योजना उपलब्ध आहेत. त्या योजनांचा तुम्ही लाभ घेऊन शेळीपालनामध्ये निश्चित जास्तीचा फायदा कमवू शकताय.